तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे आपल्याला दुःख देणाऱ्या 10 गोष्टी. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. मनुष्य बऱ्याचदा स्वतःच स्वतःच्या दुःखी आयुष्याला कारणीभूत ठरतो. कारण असतं शेअरिंग, म्हणजे स्वतःच्या आयुष्यातील प्रत्येक महत्त्वाची गोष्ट माणूस सांगत सुटतो. मग ते सोशल मीडियावर पोस्ट करून असेल नाहीतर स्टेटस ठेवून. असं माणूस स्वतःवर स्वतः संकट ओढावून घेतं. आपल्या आयुष्यातील काही गोष्टी गुप्त ठेवणे अत्यंत आवश्यक असते. आपण आपल्या मनातल्या सर्व गोष्टी सगळ्यांना सांगत बसलो तर अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे काही गोष्टी स्वतःपुरत्याच मर्यादित ठेवणे शहाणपणाचे लक्षण आहे. कोणत्या गोष्टी आपण गुप्त ठेवल्या पाहिजेत ते आता आपण पाहूया. 1. तुमच्या आर्थिक बाबी. पैसा हा मानवी जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. तो आपल्या गरजा पूर्ण करतो आणि आपल्याला स्थिरता देतो. परंतु आपल्या आर्थिक स्थितीची माहिती इतरांना देणे अनेकदा धोकादायक ठरू शकते. तुम्ही किती कमवता, तुमच्या बँकेत किती पैसे आहेत, तुम्ही कुठे गुंतवणूक केली आहे, या गोष्टी सार्वजनिक केल्याने अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही खूप पैसे कमवता हे लोकांना कळले तर तुमच्याकडे मदत मागणारे किंवा उधार घेणारे लोक वाढू शकतात. काही लोक तर तुमचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्नही करू शकतात. त्याचप्रमाणे जर तुमची आर्थिक स्थिती खराब आहे हे लोकांना कळले तर ते तुमचा अनादर करू शकतात किंवा तुम्हाला दुर्लक्षित करू शकतात. त्यामुळे आपली आर्थिक स्थिती ही एक खाजगी गोष्ट आहे, ती फक्त तुमच्यापुरतीच मर्यादित ठेवा. तुमच्या जवळच्या आणि विश्वासू लोकांसोबतच याबद्दल चर्चा करा. 2. तुमच्या कुटुंबातील अंतर्गत वाद. प्रत्येक कुटुंबात कधी ना कधी वाद होतात. मतभेद, गैरसमज आणि वादविवाद हे कोणत्याही कुटुंबाचा भाग असतात. हे वाद जरी कितीही मोठे असले तरी ते कुटुंबापुरतेच ठेवणे गरजेचे आहे. कुटुंबातील गोष्टी इतरांना सांगितल्याने बाहेरील लोकांचा तुमच्या कुटुंबाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. तुम्ही जेव्हा तुमच्या कुटुंबातील वाद इतरांना सांगता तेव्हा तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांची बदनामी करत असता. बाहेरील व्यक्ती या गोष्टींचा गैरफायदा घेऊ शकते किंवा तुमच्या कुटुंबात फूट पाडण्याचा प्रयत्न करू शकते.
कुटुंबातील वाद हे कुटुंबाच्या आतच सोडवले पाहिजेत. यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्यावरील तुमचा विश्वास वाढेल आणि तुमचे नाते अधिक घट्ट होईल. 3. तुमच्या आयुष्यातील योजना आणि ध्येय. तुमच्या भविष्यातील योजना आणि महत्त्वाकांक्षा या तुमच्या वैयक्तिक गोष्टी आहेत. तुम्ही आयुष्यात काय करणार आहात, कुठे जाणार आहात, कोणते काम सुरू करणार आहात हे सगळ्यांना सांगण्याची गरज नाही, कारण अनेकदा तुमच्या ध्येयांमुळे लोक तुमच्यावर टीका करतात किंवा तुम्हाला निराश करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही एखादी नवीन कल्पना लोकांसमोर मांडली तर काही लोक लगेचच त्यात उणिवा काढतात. हे शक्य नाही, असं करू नकोस, यात धोका आहे, असे सल्ले देऊन ते तुम्हाला तुमच्या मार्गापासून विचलित करण्याचा प्रयत्न करतात. अशा नकारात्मक विचारांमुळे तुमच्या आत्मविश्वासाला धक्का बसू शकतो. यामुळे तुमच्या योजनांवर शांतपणे काम करा. जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा तुमचे यशच तुमच्या बोलण्यापेक्षा जास्त प्रभावी ठरेल. तुमचे यश पाहून लोकांना आश्चर्य वाटेल आणि तुमचा आदर करतील. 4. इतरांच्या गोपनीय गोष्टी. तुमचा एखादा मित्र किंवा जवळचा व्यक्ती तुमच्यावर विश्वास ठेवून काहीतरी सांगतो तेव्हा ती माहिती गोपनीय ठेवणे तुमची जबाबदारी आहे. तुम्ही ती माहिती दुसऱ्या कोणालाही सांगितली तर तुम्ही त्या व्यक्तीचा विश्वासघात करता. विश्वास हा एकदा तुटला की तो पुन्हा जोडणे खूप कठीण असते. तुम्हाला काहीतरी खाजगी गोष्ट सांगितली असेल तर ती गोष्ट स्वतःपुरतीच ठेवा. त्या गोष्टींचा उपयोग कधीही दुसऱ्याला खाली पाडण्यासाठी करू नका. जर तुम्ही दुसऱ्यांच्या गोपनीय गोष्टी इतरांना सांगत असाल तर लवकरच लोक तुमच्यावर विश्वास ठेवणे बंद करतील. त्यामुळे इतरांच्या गोपनीय गोष्टी गुप्त ठेवणे हा एक प्रकारचा सामाजिक शिष्टाचार आहे. 5. तुमची कमजोरी किंवा भीती. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काहीतरी कमजोरी किंवा भीती असते. काही लोकांना उंचीची भीती असते तर काही लोकांना पाण्यात जायची भीती वाटते. काही लोकांना सार्वजनिक ठिकाणी बोलण्याची भीती वाटते तर काही लोकांना अपयशाची भीती वाटते. या गोष्टी इतरांना सांगितल्या तर ते लोक तुमचा गैरफायदा घेऊ शकतात. जेव्हा तुम्ही तुमची कमजोरी किंवा भीती एखाद्या व्यक्तीला सांगता तेव्हा ती व्यक्ती त्याचा उपयोग तुम्हाला नियंत्रित करण्यासाठी करू शकते. ते तुमच्या भीतीचा फायदा घेऊन तुम्हाला त्रास देऊ शकतात.
किंवा तुम्हाला त्यांच्या मनाप्रमाणे वागायला लावू शकतात. त्यामुळे तुमच्या भीतीवर आणि कमजोरीवर स्वतः काम करा. तुम्हाला मदत हवी असल्यास ती मदत फक्त विश्वासू लोकांकडूनच घ्या. तुमची कमजोरी हे तुमच्यासाठी फक्त आव्हान आहे, ज्यावर तुम्ही स्वतःच विजय मिळवायला हवा. 6. दानधर्माची माहिती. तुम्ही केलेले चांगले काम किंवा दानधर्माची माहिती सार्वजनिक करणे योग्य नाही. जेव्हा तुम्ही दान करता तेव्हा ते निस्वार्थ भावनेने करायला हवे. जर तुम्ही त्याचा दिखावा केला तर त्यामागील उद्देशच हरवून जातो. तुम्ही दान कशासाठी करता? प्रसिद्धी मिळवण्यासाठी की गरजूंना मदत करण्यासाठी? जेव्हा तुम्ही दानधर्माची माहिती सार्वजनिक करता तेव्हा लोक तुमच्यावर दिखावा करत असल्याचा आरोप लावू शकतात. तुम्ही केलेल्या चांगल्या कामाचे मूल्य कमी होऊ शकते. पुण्य परोपकार म्हणजेच लोकांना मदत करणे हे एक आंतरिक समाधान आहे. त्यामुळे तुम्ही केलेले दान गुप्त ठेवा. तुमच्या चांगल्या कामाबद्दल देव आणि तुमचा आत्माच जाणतो हे पुरेसे आहे. 7. भूतकाळातील चुका आणि पश्चाताप. प्रत्येक व्यक्तीने आयुष्यात काही ना काही चुका केल्या आहेत. काही चुका अशा असतात ज्यांचा आपल्याला आयुष्यभर पश्चाताप होतो. या चुका आपण भूतकाळात केल्या आहेत. त्या वारंवार इतरांना सांगण्याची गरज नाही. भूतकाळातील चुकांना उगाळत बसल्याने वर्तमानातील आयुष्य खराब होते. तुम्ही तुमच्या भूतकाळातील चुका इतरांना सांगितल्या तर ते लोक तुमचा न्याय करतील. ते तुम्हाला त्या चुकांसाठी नेहमीच जबाबदार धरतील. त्यामुळे भूतकाळात केलेल्या चुकांमधून शिका आणि पुढे चला. तुमचा भूतकाळ हा तुमच्या भविष्यावर राज्य करू शकत नाही. तुम्ही तुमच्या भूतकाळापेक्षा मोठे आहात. तुम्ही भूतकाळात केलेल्या चुकांमधून शिकून स्वतःला अधिक चांगला व्यक्ती बनवू शकता. 8. वैयक्तिक आयुष्यातील घनिष्ठ गोष्टी. काही गोष्टी फक्त दोन व्यक्तींच्या नात्यापुरत्या मर्यादित असतात. वैवाहिक किंवा प्रेमसंबंधामधील काही गोष्टी इतरांना सांगणे योग्य नाही. यामुळे तुमच्या नात्यातील गोडवा, आनंद आणि आदर कमी होऊ शकतो. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत असलेल्या गोष्टी इतरांना सांगितल्या तर तुम्ही तुमच्या नात्याचा आदर करत नाही. तुमच्या वागण्यामुळे तुमचा जोडीदार दुखावला जाऊ शकतो. नात्यातील तुमच्या गुप्त गोष्टींचा कोणीही गैरफायदा घेऊ शकतो. त्यामुळे तुमच्या नात्यातील वैयक्तिक आणि घनिष्ठ गोष्टी गुप्त ठेवा.
यामुळे तुमच्या नात्यात विश्वास आणि प्रेम वाढेल व तुम्ही कायम आनंदी राहाल. 9. कामाच्या ठिकाणच्या गोपनीय गोष्टी. तुमच्या कामाच्या ठिकाणीही काही गोष्टी गोपनीय असतात. तुमच्या कंपनीची धोरणे, गोपनीय माहिती, नवीन प्रकल्पांची माहिती या गोष्टी इतरांना सांगणे योग्य नाही. यामुळे तुमच्या नोकरीवरही परिणाम होऊ शकतो. तुम्ही तुमच्या कंपनीच्या गोपनीय गोष्टी बाहेर सांगितल्या तर तुमच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. यामुळे तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा येऊ शकतो. व्यावसायिक नीतिमत्ता पाळणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुमच्या कामाच्या ठिकाणच्या गोपनीय गोष्टी गुप्त ठेवा. 10. तुमचं आरोग्य आणि आजार. तुमचं आरोग्य ही एक वैयक्तिक बाब आहे. तुम्ही कोणत्या आजाराने त्रस्त आहात किंवा तुम्हाला कोणता आजार आहे हे सगळ्यांना सांगण्याची गरज नाही. काही लोक तुमच्या आजाराचा गैरफायदा घेऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या आजाराबद्दल इतरांना सांगितले तर काही लोक तुमच्याबद्दल सहानुभूती दाखवतील, पण काही लोक तुमचा अपमान करू शकतात. त्यामुळे तुमचं आरोग्य आणि आजारांबद्दल माहिती फक्त तुमच्या जवळच्या आणि विश्वासू लोकांनाच द्या. सारांश. हे सर्व मुद्दे पाहता हे स्पष्ट होते की आयुष्यात काही गोष्टी स्वतःपुरत्याच ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या गोष्टी गुप्त ठेवल्याने आपले आयुष्य अधिक सुरक्षित, स्थिर आणि आनंदी होते. यामुळे आपण इतरांवर अवलंबून राहत नाही आणि आपला आत्मविश्वास वाढतो. आयुष्यात पुढे जाण्यासाठी काही गोष्टी गुप्त ठेवणे शहाणपणाचे लक्षण आहे. बोलण्यावर नियंत्रण ठेवा. आपल्या मनातले सर्व काही इतरांना सांगत बसण्यापेक्षा आपल्या विचारांवर आणि कृतींवर काम करा. यामुळे तुमचे आयुष्य अधिक चांगले होईल आणि तुम्हाला एक सकारात्मक दृष्टिकोन मिळेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.